मागील व्हिडिओमध्ये आपण क्रमाने येणाऱ्या दहा संख्यांची बेरीज पाहिली होती. अगदी त्या दहा संख्या कोणत्या आहेत हे सुद्धा न पाहता त्या दहा संख्यांची अगदी क्षणात बेरीज पाहिली होती. त्याचप्रमाणे आज आपण क्रमाने येणाऱ्या वीस संख्यांची बेरीज पाहणार आहोत. यासाठी मधल्या संख्या आपल्याला पाहायची गरज नाही, यासाठी आपल्याला पहिली आणि विसावी संख्या पाहावी लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये नव्या tricks easy maths in Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथं आपल्याला पाहायला मिळतात रोज नवनवीन ट्रिक्स ज्या आपल्याला विविध स्पर्धा परीक्षासाठी उपयोगी पडणार आहेत. आठवी स्कॉलरशिप असेल, पोलीस भरती, तलाठी ग्रामसेवक भरती किंवा इतर आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षा जिथं गणिताचा पेपर आहे तिथं तुम्हाला या ट्रिक्स निश्चितपणे उपयोगी पडणार आहेत. तर चला पाहूया क्रमाने येणाऱ्या वीस संख्यांची बेरीज कशी करायची, ती ही तोंडी पेन न उचलता. उदाहरण आहे त्र्याहत्तर पासून सुरू होणाऱ्या पहिल्या वीस संख्यांची बेरीज किती. आता इथं त्र्याहत्तर ही संख्या दिली आहे आपल्याला, परंतु पुढच्या ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्या दिलेल्या नाहीत. आणि पहिल्या वीस संख्यांची बेरीज म्हणते त्र्याहत्तर पासून सुरू होणाऱ्या, म्हणजे त्र्याहत्तर एक आहे आणि उरलेल्या किती आहेत आणखीन एकोणीस, म्हणजे विसावी संख्या आपल्याला मिळणार आहे कधी, त्यामध्ये एकोणीस मिसळलं की. आपण आधी एकोणीसावी संख्या माहित सॉरी विसावी संख्या माहित करून घेऊ. नऊ तीन बारा, हातचे गेले एक, सात आणि एक आठ आणि हातच्या एक नऊ, ब्याण्णव. म्हणजे विसावी संख्या त्र्याहत्तर पासून कोणती आहे, ब्याण्णव आहे आणि पहिली संख्या कोणती आहे, त्र्याहत्तर आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे पै त्र्याहत्तर पासून सुरू होणाऱ्या वीस संख्यांची बेरीज आपण घड्याळ लावून तोंडी पाच सेकंदात करणार आहोत. तीन अधिक दोन पाच, नऊ अधिक सात सोळा. आणि हे जे आलेलं उत्तर आहे याच्या पुढे आपण फक्त नवीन एकक तयार करून त्याच्यामध्ये शून्य वाढवणार आहोत. त्र्याहत्तर पासून सुरू होणाऱ्या पहिल्या वीस संख्यांची बेरीज म्हणजेच त्र्याहत्तर पासून ब्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बेरीज ही सोळाशे पन्नास आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पॉज करून कॅल्क्युलेटरवर चेक करू शकता की हे उत्तर बरोबर आहे का. चला पुन्हा एकदा आपण, तुम्ही म्हणाल हे सोपं होतं म्हणून केलं, थोड्याशा मोठ्या संख्या घेऊन पहिल्या वीस संख्यांची बेरीज आपण करून पाहूया. उदाहरण काय दिलं बघा, तीनशे पंचेचाळीस, तीनशे शेहेचाळीस, तीनशे सत्तेचाळीस याप्रमाणे येणाऱ्या पहिल्या वीस संख्यांची बेरीज किती. आता यातली पहिली संख्या तर आपल्याला ऑलरेडी माहित आहे तीनशे पंचेचाळीस, आपण थोडी वेळ बाजूला काढून घेऊ. आपल्याला माहित करून कोणती संख्या घ्यायची आहे, विसावी. म्हणजे तीनशे पंचेचाळीस पासून पुढे वीस संख्या, जे उरलेली संख्या उरलेले जे आहे तीनशे पंचेचाळीस एकोणीस, त्याच्यामध्ये एकोणीस जर मिसळलं तर आपल्याला पुढची विसावी संख्या मिळणार आहे. नऊ पाच चौदा, आठशे गेले एक, चार आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, तीन ला तीन, तीनशे चौसष्ट. आता आपल्याला पहिली संख्या माहित झाली, विसावी संख्या माहित झाली. या दोन्हीची बेरीज करायची. नऊ सहा चार दहा, हातचे गेले एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सातशे नऊ हे बेरीज आली. याच्या पुढे आपण एक एक घर वाढवायचं, एक एक घर वाढवायचं आणि त्या एक घरात शून्य लिहायचं. झाली तीनशे पंचेचाळीस पासून सुरू होणाऱ्या आणि तीनशे चौसष्ट पर्यंत थांबणाऱ्या म्हणजेच तीनशे पंचेचाळीस ते तीनशे चौसष्ट या वीस संख्यांची बेरीज तुमची क्षणात अगदी सेकंदात पेनचा वापर न करता मिळाली. इथं नवीन पुन्हा आणखीन एक उदाहरण आहे, थोडंसं मोठं उदाहरण आपण बघूया. नऊ हजार सातशे पासष्ट, नऊ हजार सातशे सहासष्ट, नऊ हजार सातशे सदुसष्ट, पुढे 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 गेले नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी इथपर्यंतच्या संख्यांची बेरीज किती असं विचारलेलं आहे. आता नऊ हजार सातशे पासष्ट आणि नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी, नऊ हजार सातशे पासष्ट पासून सुरू होणार आहे आणि नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी पर्यंत संख्यांची बेरीज विचारली आहे. इथं आपल्या लक्षात यायला पाहिजे नऊ हजार सातशे पासष्ट मध्ये जर एकोणीस मिसळलं म्हणजे हे एक संख्या आणि पुढच्या एकोणीस, नऊ पाच चौदा, सहा आणि सात आणि एक आठ, नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला विचारलंय काय, वीस संख्यांची, कोणत्या क्रमाने येणाऱ्या वीस संख्येची बेरीज विचारले. आणि मग त्याचं उत्तर काढण्याची आपल्याकडे सोपी पद्धत आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या नऊ हजार सातशे पासष्ट अधिक नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी, चार आणि एक पाच नऊ, आठ आणि सात चौदा, हातचे गेले एक, सात आणि एक आठ, आठ आणि सात पंधरा, हातचे गेले एक, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस. आता उत्तर आलंय आपलं एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास. याच्या पुढे आपल्याला दुसरं काय करायचं नाही, एक एक घर घ्यायचं आहे आणि त्या एका घरात लिहायचं आहे शून्य. आणि ही झाली आपली या नऊ हजार सातशे पासष्ट पासून नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी पर्यंतच्या संख्यांची बेरीज. वीस संख्यांची बेरीज त्या वीस संख्या माहीत न करता अगदी पेनचा वापर न करता तोंडी काढू शकतो. तर कशी वाटली मित्रांनो हे ट्रिक? अशाच नवनवीन ट्रिकसाठी व स्पर्धा परीक्षांना उपयोगी पडणाऱ्या उदाहरणासह आपण रोज भेटत चालू. पुढच्या व्हिडिओसाठी आवर्जून भेट द्या, नक्की भेट द्या. धन्यवाद.